जालना महानगरपालिका शिवसेनेच्या ताब्यात येणार शिवसेना उपजिल्हाप्रमुख गणेशदादा सुपारकर. आमदार अर्जुन खोतकर यांनी जालना शहराचा विकास केल्यामुळं महापालिका शिवसेना ताब्यात येणार शिवसेना उपजिल्हाप्रमुख गणेशदादा सुपारकर यांची प्रतिक्रिया. आज दिनांक सतरा जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिका निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपल्या असून जालना महानगरपालिका शिवसेनेच्या ताब्यात येणार असल्याची प्रतिक्रिया शिवसेना उपजिल्हा प्रमुख गणेशदादा सुपारकर यांनी दिली आहे. आमदार अर्जुन खोतकर यांनी जालना शहराचा विकास केल्यामुळे जालना महानगरपालिका शिवशाहीच्या ताब्यात येणार असल्याची प्रतिक्रिया शिवसेना उपजिल्हा प्रमुख गणेशदादा सुपारकर यांनी दिली आहे.
सध्याला जालना महानगरपालिका निवडणूक आता काही दिवसावर येऊन टिपलेली आहे. काय वाटतं तुम्हाला, कोण महापौर होईल जा किंवा महा महापालिका कोणत्या ताब्यात जाईल, काय वाटतं तुम्हाला?
आता सध्या जालना महानगरपालिकाच्या ज्या निवडणुका आ घोषित केलेल्या आहेत, खूप दिवसांनी प पाच वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित होता. महाराष्ट्र सरकारने त्याला परवानगी दिली आणि आता इलेक्शन त्यांनी डिक्लेअर केले. तर जालना शहराचा जर इतिहास पाहता, गेल्या पन्नास वर्षामध्ये जालना जिल्ह्यामध्ये, जालना शहरामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नव्हता. मागील पाच वर्षाच्या काळामध्ये माननीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले असता त्यांच्या माध्यमातून माननीय आम आमदार अर्जुनरावजी खोतकर यांनी जालना शहराकरता आठशे करोड रुपयाची निधी उपलब्ध करून दिली आणि त्याच्या अनुषंगाने जालना शहरात भरपूर विकास झाला. जालना शहरातले जे रोड रोड रोडचा प्रश्न होता तो मार्गी लावला. प्रत्येक गलीबोळ्यात रोड झाले, प्रत्येक परिसरामध्ये स्वच्छताचं काम झालं. अर्जुनरावच्या माध्यमातून नगरपालिकाला तीस घंटा गाड्या देण्यात आल्या, स्वच्छताचा विषय मार्गी लागला आणि असे बरेचसे जे विकासाचे काम आहेत माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून, महाराष्ट्राचे ते आता उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून पक्षाने भरपूर भरघोस असा निधी जालना शहराला दिलेला आहे आणि त्या निधीच्या माध्यमातून आज सोलार प्रकल्प असेल, जो विजेचा प्रश्न महानगरपालिकावर फार मोठं भोगण येत होतं, त्याच्यामुळं लाईट बंद होत होती आणि लोकांना पाण्याचा प्रॉब्लेम येत होता. पण आता तोही प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल येत्या काही काळामध्ये. पाण्याचा जो प्रश्न होता जालना शहराचा, त्याच्याकरता पाण्याची जी आपल्याला कॅपॅसिटी पाहिजे ती त्या फिल्टर बेडवर होत नव्हती, म्हणून एक नवीन फिल्टर बेडची आयोजना माननीय अर्जुनराव खोतकर यांच्या माध्यमातून अंबड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. असे बरेचसे विकास कामं या जालना शहरात माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून अर्जुनराव खोतकर यांनी हे पूर्णत्वाकडे नेले.
आणि तळागाळातले कार्यकर्त्यांना काम देऊन त्यांना ह्या प्रवाहात आणणारे माननीय अर्जुनरावजी खोतकर साहेब आज नगरपालिकाच्या इलेक्शना घोषित झाल्यात, तर येणाऱ्या काळामध्ये पूर्ण जनतेचं सहकार्य घेऊन माननीय खोतकर साहेब शिवसेनेचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येतील आणि जालना महानगरपालिकावर हा पहिला बहुमान, पहिला मान हा शिवसेनेचा महापौरपदीच राहणार आहे. आणि माननीय अर्जुनराव खोतकरच्या मार्गदर्शनाखाली महानग नगरपालिका यावेळेस शिवसेनेच्या ताब्यात राहणार आहे.